त्या डॉक्टरला मोठ्या पोलीस बंदोबस्तात केले कोर्टात हजर. न्यायालयाने दिली तब्बल दहा दिवसाची पोलीस कोठडी. तर पोलीस ठाण्याबाहेर जावई तुम्ही घाबरू नका, मी आले आहे, तुमच्यावर केलेला आरोप खोटा आहे, बघा ही सासूबाई कोण? बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातली आणि बातमी आहे ती संगमनेर शहर पोलीस ठाणा हद्दीतली. प्रेक्षकांनो, एका सोळा वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी अटक करण्यात आलेला आरोपी डॉक्टर अमोल संताजी करपे, वय वर्ष सत्तेचाळीस, राहणार संगमनेर, याला आज संगमनेर शहर पोलिसांनी मोठ्या पोलीस बंदोबस्तात कोर्टात हजर केले आहे. कोर्टात हजर केल्यानंतर संगमनेरच्या अतिरिक्त व जिल्हा सत्र न्यायाधीश योगेश मनाटकर यांनी आरोपी अमोल करपे यास दहा दिवसाची पोलीस कोठडी ठोठावली आहे. त्यामुळे आता या दहा दिवसाच्या तपासात तपास अधिकारी या अत्याचार प्रकरणी नेमकी काय माहिती समोर घेऊन येतात याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. दरम्यान डॉक्टर अमोल करपे याला सोमवारी उशिराने न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयात व न्यायालयाच्या परिसरात नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान न्यायालयामध्ये सरकारी वकील संजय वाघचौरे यांनी आरोपी डॉक्टर अमोल करपे याने केलेला गुन्हा हा त्याला कायद्याचे ज्ञान असताना केलेला असून त्याने केलेला गुन्हा गंभीर स्वरूपाचा व स्त्री अत्याचाराचा असल्याने न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. याशिवाय तपासासाठी आरोपीला दहा दिवस पोलीस कोठडी आवश्यक असल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. न्यायाधीश योगेश मनाटकर यांनी सरकारी वकील आणि आरोपीच्या वकिलाचे म्हणणे ऐकल्यानंतर आरोपी डॉक्टर अमोल करपे याला दहा दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक फरहाना पटेल या करत आहे. तर प्रेक्षकांनो, आज दुपारी आरोपी यास पोलीस कोठडीतून न्यायालयात नेत असताना पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील या ठिकाणी दिसून आला. तर आरोपी यास न्यायालयात नेत असताना जावई काळजी करू नका, आम्ही आहोत, जावई तुमच्यावर केलेले आरोप हे खोटे आहेत, तुम्हाला फसवले गेलेले आहे, असा जोरजोरात पोलीस स्टेशन आवारामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकता. या महिला आवाज देत होत्या. या अमोल करपे यांच्या जवळच्या कोण्या नात्यातल्या कोण सासू हे अद्याप कळू शकले नाही. मात्र आरोपी डॉक्टर अमोल करपे यांच्यासाठी तळमळून जीव काढत वाचवण्यासाठी प्रयत्न करत होत्या, एवढं मात्र खरं. न्यूज एन ए पी करिता जमीर शेख उर्फ बबू पाकिजासह शौकत पठाण, संगमनेर.
हो जावई, मी आहे बरं का? त्यांनी काही केलंच नाही. चला चला पुढे. जावई, आम्ही आहे बरं का? जावई, आम्ही आहे. काही केलंच नाही का काय?
मागवा मागवा.
पैशासाठी सगळे आहे ना.